नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. शुक्रवारचा दिवस मुस्लिमांना आंदण म्हणून देण्यात आला आहे असा कोणीतरी एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांचा गैरसमज करून दिलेला दिसतोय. जुम्म्याच्या दिवशी हिंदूंना मोर्चा काढण्यासाठी परवानगी दिली जाते, यामागे सरकारचा हेतू चांगला नाही आहे अशा प्रकारचा दावा जलील यांनी केलेला आहे. गाझामध्ये माशी शिंकली तरी भारतातला मुसलमान रस्त्यावर उतरतो, परंतु बांगलादेशामध्ये जर हिंदूंवर अत्याचार होत असतील त्याच्या विरोधात हिंदू रस्त्यावर उतरला तर जलील यांच्यासारख्यांना मिरच्या लागतात. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांमुळे ज्यांच्या बुडाला आग लागते अशा लोकांसाठी 1947 साली पाकिस्तान नावाचा स्वतंत्र देश देण्यात आलेला आहे. याच्यापुढे भारत अशा जिहादी मानसिकतेच्या लोकांना सहन करणार नाही. जलील यांच्यासारख्यांना हे ठासून सांगण्याची गरज आहे. बांगलादेशातील हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्या अत्याचारांच्या विरोधात आक्रोश व्यक्त करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने एक मोर्चाचं आयोजन नाशिकमध्ये करण्यात आलं होतं. जुन्या नाशिकमध्ये या मोर्चावर दगडफेक करण्यात आली आणि त्यामुळे नाशिकमध्ये, खरं तर महाराष्ट्रामध्ये वातावरण तापलं. या तापलेल्या वातावरणामध्ये तेल ओतण्याचं काम जलील यांच्यासारख्या नेत्यांनी केलं. महंत रामगिरी महाराज यांनी इस्लाम आणि प्रेषिताच्या संदर्भात काही वक्तव्य केली होती. या वक्तव्यांच्या विरोधात सुद्धा जलील यांनी आगपाखड केलेली आहे. या देशात अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे आणि हे स्वातंत्र्य घटनेने दिलेलं आहे आणि या स्वातंत्र्याचा हिंदूंच्या विरोधात याच्यापूर्वी अनेकदा वापर झालेला आहे. राम हा काल्पनिक आहे अशा प्रकारची विधानं करण्यात आलेली आहेत. मला शक्तीला संपवायचं आहे अशा प्रकारची विधानं करण्यात आलेली आहेत. परंतु अभिव्यक्तीच्या नावाखाली ही विधानं याच्यापूर्वी सहन करण्यात आली. या विधानांच्या विरोधात हिंदूंनी संताप व्यक्त केला, परंतु कुठेही दगडफेक केली नाही, जाळपोळ केली नाही आणि कुठेही दंगे केले नाहीत. परंतु नाशिकमध्ये मात्र प्रेषिताच्या विरोधात केलेल्या वक्तव्यानंतर दगडफेक झाली आणि दंगल करण्याचा प्रयत्न झाला. रामगिरी महाराज हे भगव्या वस्त्रातले मवाली आहेत अशा प्रकारचं विधान जलील यांनी केलेलं आहे. मौलवींच्याबद्दल मात्र तो भरभरून बोलला. आमचे मौलवी मशिदीमध्ये जीने की राह बताते, म्हणजे कसं जगायचं हे आम्हाला सांगतात. जलील यांनी इतक्या थापा मारू नयेत. मौलवींचे काय काय धंदे असतात हे हलाला छाप मौलवी मदरशांमध्ये आणि मशिदीमध्ये नेमकं काय काय करतात याचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहेत आणि हे सगळे व्हिडिओ सगळे लोक बघत असतात. त्यामुळे जलील यांनी हिंदूंना अगदीच दुधखोळं समजून थापा मारू नयेत. मदरशातून दिल्या जाणाऱ्या तत्त्वज्ञानातून जगभरामध्ये कशा प्रकारचं विष पेरलं गेलं आहे हे आपण आपल्या चारी बाजूला बघतोय. या देशातले जिहादी संघटित प्रयत्न करतायत की या देशामध्ये अराजक निर्माण व्हावं. लव Jihad असो, लँड Jihad असो किंवा थूक Jihad, या जिहादच्या माध्यमातून हिंदूंची धर्मसंस्कृती, त्यांचं वित्त आणि त्यांचं जीवित धोक्यात यावं अशा प्रकारचे प्रयत्न या देशामध्ये सुरू आहेत. कानपूरमध्ये साबरमती एक्सप्रेसला झालेला अपघात हा या जिहादचं ताजं उदाहरण आहे. वाराणसीवरून ही एक्सप्रेस ट्रेन निघाली होती.
आणि कानपूरमध्ये पहाटे 2:30च्या सुमारास या एक्सप्रेस ट्रेनचं इंजिन एका मजबूत लोखंडी वस्तूवर आदळलं आणि त्याच्यानंतर एक्सप्रेस ट्रेनचे काही डबे रुळावरून घसरले. अशा प्रकारचे अपघात देशभरात करण्याचं षडयंत्र सुरू आहे. कानपूरमध्ये जो अपघात झाला त्याच्यामध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नाही, परंतु भविष्यामध्ये अशा प्रकारची हानी होणारच नाही अशी हमी कोणी देऊ शकत नाही. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या अपघाताच्या मागे घातपात आहे असं स्पष्टपणे सांगितलं आहे. या प्रकरणाचा तपास इंटेलिजन्स ब्युरो आणि उत्तर प्रदेश पोलीस यांना सोपवण्यात आलेला आहे. IBला या प्रकरणाचा तपास दिला याच्यावरून या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घ्या. पंतप्रधान कार्यालयाने थेट या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे असा याचा थेट अर्थ आहे. प्रथमदर्शनी तरी या संपूर्ण प्रकरणामध्ये घातपात दिसतोय, सुनियोजित षडयंत्र दिसतंय आणि अशा प्रकारचे घातपात याच्या आधीही घडवण्याचे प्रयत्न झाले असतील असं मानायला वाव आहे. आज पाकिस्तानात जे काही होत आहे, जे काही बांगलादेशात होत आहे, त्याचं एकमेव कारण आहे, कारण डोक्यात Jihad घुसलेली पिसाळलेली जनावरं या देशामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने वाढलेली आहेत आणि उद्या भारतामध्ये सुद्धा हे होऊ शकतं याची दाट शक्यता आहे. 2-3 आठवड्यापूर्वी उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमधून गुलजार शेख या तरुणाला अटक करण्यात आली. याचे प्रताप जर तुम्ही ऐकलेत तर तुमच्या अंगावर काटा येऊ शकतो. रेल्वेच्या रुळावर गॅस सिलेंडर, सायकल, मोठे मोठे दगड, साबणाच्या वड्या अशा वस्तू ठेवायच्या, त्याचं शूटिंग करायचं आणि ते व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर अपलोड करायचे. अशा प्रकारचे धंदे हा गुलजार शेख करायचा. याने अशा प्रकारचे 250 व्हिडिओ आतापर्यंत अपलोड केले आणि त्याच्या यूट्यूब चॅनलला जवळजवळ 2 लाख सबस्क्रायबर होते. घातपात कसे घडवायचे याचं प्रात्यक्षिक या व्हिडिओच्या माध्यमातून हा गुलजार शेख या यूट्यूब चॅनलवर द्यायचा आणि या व्हिडिओना लाईक केलं जायचं, ते व्हिडिओ शेअर केले जायचे. पण घातपाताचं प्रशिक्षण या देशामध्ये दिलं जात होतं आणि 2 लाख सबस्क्रायबर आणि 250 व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सरकारला जाग आली आणि नंतर या गुलजार शेखला अटक करण्यात आली. कानपूरमध्ये साबरमती एक्सप्रेसच्या बाबत जे घडलं तो जिहादचा प्रकार नसेल असं ठामपणे सांगण्याची आज परिस्थिती नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना गेल्या काही महिन्यामध्ये सातत्याने घडताना दिसतात. हिंदू मुलींना लव जिहादच्या जाळ्यामध्ये ओढायचं, त्यांच्यावर बलात्कार करायचे आणि त्यांची नंतर निर्घृणपणे हत्या करायची. मंदिरांच्या जमिनी बळकवायच्या, गडकिल्ल्यांवर मजारी ठोकायचे, हे प्रकार सर्रास चाललेले आहेत. आणि या प्रकारांच्या विरोधात हिंदू जेव्हा जागृत होतो, आक्रोश मोर्चे काढतो, तेव्हा इम्तियाज जलील यांच्यासारख्या लोकांना त्रास होतो. मुस्लिमांनी त्यांचे जिहादी चाळे बंद केले तर हिंदूंचे आक्रोश मोर्चेसुद्धा बंद होतील, हे खरं तर जलील यांच्यासारख्या लोकांनी मुस्लिमांना समजावण्याची गरज आहे, विशेष करून कट्टरतावादी मुस्लिमांना. आपण ज्या देशामध्ये राहतो त्याला हिंदुस्थान म्हटलं जातं. या देशामध्ये राम मंदिराच्या निर्मितीसाठी हिंदूंना आंदोलन करावं लागलं. जेव्हा हे आंदोलन सुरू होतं तेव्हा या आंदोलनाचा विरोध करण्यासाठी काँग्रेससह तमाम सेक्युलर पक्ष एकवटले आणि या पक्षाच्या नेत्यांची इथपर्यंत मजल गेली, त्यांनी रामाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह लावलं.
परंतु हिंदूंनी आपला संयम ढळू दिला नाही. त्यांनी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं, तर्कपूर्ण उत्तर दिलं आणि न्यायालयीन लढाई लढली. न्यायालयात सुद्धा हिंदूंनी रामाच्या अस्तित्वाबद्दल विचारलेल्या प्रश्नांना उत्तर दिली, रामाचं अस्तित्व सिद्ध केलं आणि त्याच्यानंतर भव्य राम मंदिराच्या निर्मितीचा मार्ग प्रशस्त झाला. परंतु याच फुटपट्ट्या जेव्हा प्रेषित मोहम्मद पैगंबराला लावले जातात तेव्हा मुस्लिम समाज रस्त्यावर उतरतो. तर्कपूर्ण उत्तर द्यायचं सोडून, सत्य समोर ठेवायचं सोडून मुस्लिम समाज दंगेधोपे करतो, जाळपोळ करतो, दगडफेक करतो. या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षामध्ये मुस्लिमांचं तुष्टीकरण करणाऱ्या पक्षांची संख्या खूप वाढलेली आहे. उबाठा शिवसेना ही त्याच्यामध्ये पडलेली सगळ्यात ताजी भर. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मुस्लिम एकगठ्ठा मतदान करतो आणि हिंदूंची मतं जाती जातीमध्ये विभागलेली असतात. या सगळ्या समस्यांना उत्तर एकच, जिहादी मानसिकतेला उत्तर एकच, या दंगे धोपे करणाऱ्यांना उत्तर एकच. हिंदूंचं भक्कम संघटन आणि हिंदूंची भक्कम एकजूट हीच या समस्यांची उत्तर आहेत. बांगलादेशमध्ये जे काही घडतंय ते हिंदूंनी अत्यंत डोळसपणे बघण्याची गरज आहे. बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याक आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर अनन्वित अत्याचार होत आहेत, हत्या होत आहेत, बलात्कार होत आहेत, जाळपोळ होते आहे. आणि ज्या ज्या देशामध्ये अशी परिस्थिती आहे की मुस्लिमांची संख्या मोठी आहे आणि अन्य धर्मियांची कमी, तिथे तिथे त्या अल्पसंख्याक समुदायावर अनन्वित अत्याचार झालेले आहेत. 1947 आपण विसरलो, आपण देशाची फाळणी विसरलो. बांगलादेशच्या निमित्ताने त्याच घटनांना पुन्हा एकदा उजाळा मिळतोय आणि म्हणून हिंदूंनी या सर्व घटनांकडे अत्यंत सजगपणे बघण्याची गरज आहे. बांगलादेशमध्ये पिसाळलेल्या जिहादींचा मोर्चा जेव्हा हिंदूच्या घराकडे किंवा हिंदूंच्या वस्तीकडे वळतो तेव्हा ठार मारण्यापूर्वी, बलात्कार करण्यापूर्वी आणि संपत्तीची जाळपोळ करण्यापूर्वी कोणताही जिहादी त्या व्यक्तीला त्याची जात विचारत नाही, त्या महिलेला तिची जात विचारत नाही. कारण जात हा प्रश्न त्यांच्या दृष्टीने गौण आहे. ते हिंदू आहेत हे कारण त्यांना ठार मारण्यासाठी पुरेसं आहे. या गोष्टींकडे आपण जर पाहिलं नाही, या गोष्टींकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर उद्या देशामध्ये तेच चित्र निर्माण होणार आहे, महाराष्ट्रामध्ये तेच चित्र निर्माण होणार आहे. जिहादी किडा पुन्हा एकदा वळवळायला लागलेला आहे आणि हा किडा ठेचण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या हिंदू समाजाने डोळे उघडून वावरण्याची गरज आहे, एकत्र येण्याची गरज आहे. अशा प्रकारच्या व्हिडिओच्या खाली आमचे प्रेक्षक नेहमी व्यक्त होत असतात, आपल्या भावना व्यक्त करत असतात. परंतु या व्हिडिओच्या खाली मला ज्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत त्या थोड्या वेगळ्या प्रकारच्या आहेत. हे सगळं रोखण्यासाठी, हे जिहादी मानसिकता रोखण्यासाठी, नष्ट करण्यासाठी आपण नेमकं काय करू शकतो याच्याबद्दल व्यक्त व्हा, याच्याबद्दल लिहा. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून मोठ्या संख्येने शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.